43 किलोहर्ट्सवर तसंच न्यूज ऑन AIR या मोबाईल ॲपवर. श्रोते हो, आकाशवाणीचं हे रत्नागिरी केंद्र आहे. प्रसारित करत आहोत महिलांसाठीचा कार्यक्रम वनिता मंडळ. नमस्कार नमस्कार मैत्रिणीनो, वनिता मंडळाच्या आजच्या कार्यक्रमात मी पल्लवी तुमचं मनापासून स्वागत करते.
काय वहिनी, कैऱ्या आणि लिंब आणताय? मग येताना बेडेकर लोणच्याचा तयार मसाला न विसरता आणा.
मैत्रिणीनो, कार्यक्रमाच्या सुरुवातीला ऐकूया माझा संगीत प्रवास याविषयी गायिका संध्या सुर्वे यांची पल्लवी गोडसे यांनी घेतलेली मुलाखत. नमस्कार नमस्कार मैत्रिणीनो. मैत्रिणीनो, पद्धतशीर आवाज जो रस निर्माण करतो त्याला संगीत असं म्हणतात. गायन, वादन, नृत्य यांच्या संयोगाला संगीत म्हणतात. संगीत हे नाव या तिघांच्या परस्पर संवादातून पडलंय. गाणं हे माणसासाठी बोलण्या इतकंच नैसर्गिक आहे. माणसाने गाणं कधीपासून सुरू केलं हे सांगणं जितकं कठीण आहे तितकेच तो बोलू लागला हे सांगणंही कठीण आहे. पण काही काळानंतर मात्र त्यांच्या गायनाने व्यवस्थित रूप धारण केलं. खरं तर संगीत आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे. केवळ मनोरंजनच नव्हे तर त्याचे फायदे सुद्धा अनेक आहेत. आता शास्त्रज्ञही संगीताचा वापर अनेक रोगांवर उपचार म्हणून करत आहेत. अनेक वैज्ञानिक संशोधनांनी सिद्ध केलंय की संगीत ऐकण्याचे अनेक मानसिक फायदे आहेत आणि आज तर करिअर म्हणून सुद्धा या क्षेत्राकडे बघितलं जातं. तर मैत्रिणीनो, अशाच एका संगीतप्रेमी मैत्रिणीला आम्ही आमच्या स्टुडिओमध्ये बोलावलंय. स्वागत करूया गायिका संध्या सुर्वे यांचं. ताई नमस्कार.
नमस्कार.
स्वागत आहे आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये. चला मैत्रिणीनो, त्यांच्याशीच गप्पा मारूया आणि जाणून घेऊया त्यांच्या या संगीत प्रवासाविषयी. ताई, मी सुरुवातीलाच म्हटलं की संगीत हा आपल्या आयुष्याचा एक अविभाज्य भाग आहे, पण त्या प्रवासाकडे जाण्याआधी मला तुमच्या बालपणाविषयी, तुमच्या शिक्षणाविषयी ऐकायला आवडेल.
बालपण अनेक ठिकाणी गेलं, कारण वडील शासकीय सेवेत होते, त्यामुळे 2-2.5 वर्षांनी सारखी बदली व्हायची.
त्यामुळे शाळेत बदल, मित्रमैत्रिणींमध्ये बदल, शेजारी वेगळे, अनेक आवडींचे शेजारी, आमचं घराणं संगीतप्रेमी, आईला गाण्याची आवड, वडिलांना नाटकाची आवड.
हं. हं.
त्यामुळे आमच्याच टाईपचे लोक आजूबाजूला होते असं नव्हतं प्रत्येक वेळेला, पण त्यांच्याशी ॲडजस्ट करत वेगवेगळ्या प्रकारचे संस्कार झाले, तरीही आमची आवड आम्ही जपत होतो. असं जवळजवळ रत्नागिरी जिल्हा संपूर्ण झाला फिरून आणि कॉलेजला आल्यावर आम्ही रत्नागिरीत सेटल झालो.
बरोबर आहे. <chuckles> हं. ताई, मला एक सांगा की गायनाची आवड तुम्हाला आता तुम्ही म्हणालात तसं की तुमच्या घराण्यातच गाणं आहे, तर ती ऐकत ऐकतच तुम्ही मोठे झालात, पण तरी सुद्धा आवड निर्माण व्हावी लागते की गायकाचा मुलगा गायक होईलच असं सांगता येत नाही.
सांगता येत नाही.
तर ती पहिल्यापासूनच होती की?
हो, पहिल्यापासूनच होती. आईला रेडिओची खूप आवड पहिल्यापासूनच.
हं.
म्हणजे त्यावेळेला काही इतकी आत्ता जितकी साधनं नव्हती ऐकायला, त्यामुळे रेडिओ हेच माध्यम होतं.
बरोबर.
आणि टीव्हीची मला वाटतं नुकतीच सुरुवात झाली होती, पण आमची जिथे बदली व्हायची किंवा आम्ही ज्या एरियात राहत होतो तिथे टीव्ही दिसायचा नाही, त्यामुळे रेडिओशिवाय पर्याय नव्हता.
हं, हं.
त्यामुळे सतत रेडिओ, म्हणजे मी जन्मल्यापासून आत्ता अजूनही आमच्याकडे रेडिओ ऐकतात.
हं.
त्यामुळे सारखी गाणी, सर्व प्रकारची गाणी, सगळ्या बातम्या. म्हणजे वडील तर आईला म्हणायचे, तू कायम 24 तास तो रेडिओ चालू ठेव, एखादी सभा चुकेल तुझी, ते चालणार नाही मला, बिल जास्त आलं तरी चालेल, पण तो रेडिओ चालू ठेव, अशी गंमत करायची.
<chuckles> चालेल. हं, हं, हं.
म्हणजे इतका वेळ रेडिओ आमच्याकडे चालू असायचा. त्यामुळे आवड होतीच आणि ते सगळ्या प्रकारचं गाणं ऐकलं गेलं, त्यामुळे ती आवड आणखीन वृद्धिंगत होत गेली.
हं, हं.
आणि खरं सांगायचं तर गाण्याचं शिक्षण असं त्यावेळेला कुठे सुरू नव्हतं, ऐकून ऐकूनच गाणं आत्मसात केलं गेलं. म्हणजे
हं, हं, हं. पण मग गाणं शिकायला सुरुवात केल्यानंतर तुमचे गुरु कोण होते?
शिकायला म्हणजे खरं सांगायचं तर गाण्याच्या शिक्षणाची सुरुवात गर्भावस्थेत झाली असं म्हणायला हरकत नाही.
<chuckles>
कारण माझ्या वेळेला जेव्हा आई प्रेग्नंट होती तेव्हा आंजर्ले नावाचं गाव तिचं, तिकडे तिला नेण्यात आलं, खूप त्रास होत होता.
हं.
पण थोड्या दिवसांनी वेळ कसा घालवायचा प्रश्न पडत होता. आणि मग त्यावेळेला आंजर्ले गावात विख्यात गायिका मधुवंती दांडेकर ह्या लग्न होऊन तिथे आल्या.
हं.
दांडेकर त्यांचं सासर ते आंजर्ल्यामध्ये.
हं.
तर तिथे आल्यानंतर त्याही एक काही काळ तिथे वास्तव्यास होत्या. तर तिथे त्यांचाही वेळ जात नव्हता. मी घरात त्यांच्याही आवड होती, पण साधनं शेवटी पेटी, तबला हे सगळं तिथे मिळायला लागतं.
सगळं हवं.
तर त्या गावात हरिश्चंद्र बुवा सुर्वे म्हणून एक भजनी बुवा होते, तर ते त्यांना बोलवायचे की आमच्याकडे म्हणजे भजन चालतं, तर तुम्हाला आवड असेल तर इथे येऊन तुम्ही गाऊ शकता, आम्ही प्रयत्न करू तुम्हाला साथ करण्याचा.
हं. हं.
तर तिथे त्या यायच्या आणि त्यांच्या बाजूला आईचं घर होतं आमच्या.
हं. अच्छा.
तर आई तिथे वेळ घालवायचा किंवा गाण्याची आवड आणि म्हणून तिथे जायला लागायची. मधुवंतीताई काही वेळेला आईला शिकवायच्या, आई त्यांचं ऐकून म्हणायची.
हं.
असं जवळजवळ 6 महिने झालं. आणि त्यावेळेला मी गर्भावस्थेत होते.
<chuckles>
आई किती शिकली मला माहिती नाही, पण माझ्यावर मात्र चांगले संस्कार झाले.
संस्कार.
कारण सगळे गीतप्रकार मी गाते, परंतु अभंग नाट्यसंगीत मला जास्त आवडतं गायला. ते त्या प्रकारामुळे, कारण मधुवंतीताई अभंग नाट्यसंगीत तिथे जास्त गात होत्या.
बरोबर, बरोबर, बरोबर.
असं तर तिथपासून म्हणजे गर्भावस्थेत संस्कार झाले. आणि मध्ये मग बदलीसारखी बाबांची व्हायची, त्यामुळे शाळेत असताना गाणं नव्हतं, आत्मसात करणं एवढंच सुरू होतं.
हं.
माझं मी आत्मसात करत होते गाणं. रत्नागिरीत आल्यावर शास्त्रोक्त शिक्षण सुरू झालं.
सुरू झालं. बरोबर आहे. म्हणजे संस्कार अगदी पोटात असल्यापासून तुमच्यावर होते.
हा, म्हणजे सगळं माहिती होतं, फक्त ह्याला हे म्हणतात, ह्याला ते म्हणतात शास्त्राच्या दृष्टीने, हे समजायला लागलं शिकायला लागल्यावर.
<chuckles> हं, हं. बरोबर. हं, हं.
तर पण त्यामुळे काय झालं, सगळं ऐकलेलं होतं, सगळं माहिती होतं, त्यामुळे ते प्रोसेस फास्ट झाली शिकण्याची.
हं, हं. मग इथे आल्यानंतर तुम्ही अगदी त्याचं प्रॉपर कॉलेजमध्ये शिक्षण घेतलत की?
नाही, कॉलेजमध्ये नाही. कॉलेज म्हणजे मी BSc केलंय.
हं.
कॉलेज सुरू असताना साईड बाय साईड मी सुलभा काकतकर मॅडम रत्नागिरीच्या, त्यांच्याकडे सुरुवातीला गेले.
हं. हं, हं.
नंतर विनायक बुवा रानडे, उज्ज्वलाताई पटवर्धन, मृणालताई परांजपे, गुळवणी सर, गांगुर्डे सर, सगळ्यांकडे मी शिकले.
हं. हं.
की माझा मुळात सगळ्यांकडे बघायचा दृष्टिकोन असा आहे की कोणाला हे येत नाही म्हणून दुसऱ्याकडे जायचं असं नाही, प्रत्येकाकडे काहीतरी असतं आणि ते मला हवं असतं, त्याच्यासाठी मी भुकेली असते.
<chuckles> काहीतरी आहे.
एखाद्याचं गाणं ऐकलं की हां, याच्या हे गळ्यातून काहीतरी वेगळं जातंय आणि ते आपल्याकडे नाहीये, हे मला एवढं कळतं की मी स्वतःचं समीक्षण करते.
हं. हं.
शिकण्यापेक्षा, आत्मसात करण्यापेक्षा समीक्षण करते. ह्या समीक्षणातून मला कळतं की माझ्याकडे काय नाहीये आणि कोणाकडे काय आहे आणि ते मला घ्यायचंय, एवढंच मला माहिती.
बरोबर, बरोबर.
त्यामुळे मी जाते सगळ्यांकडे.
खूप छान. मला असं सांगा, की आता तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे तुमच्याकडे हे गुण फार पोटात असतानापासून तुमच्या आईकडून तुम्हाला ऐकायला मिळालं आणि तुम्हाला आवड निर्माण झाली. पण आज आपण बघतो, की मला गायिका व्हायचंय असं मुलं म्हणतात. मग त्यासाठी नेमके कोणते गुण आवश्यक आहेत?
सर्वात प्रथम म्हणजे जिद्द, चिकाटी, त्या कलेचा ध्यास आणि गुरुवरील श्रद्धा हे हवंच आहे.
हं. हं. बरोबर.
आणि जो काही रियाज कराल त्या रियाजामध्ये सातत्य हवं.
हं.
तुम्हाला जर काहीतरी एम डोळ्यासमोर आहे, समजा आज मी 8 दिवस कुठेतरी गावाला चालली आणि मग 8 दिवस माझा रियाज बंद आहे, तर मग 8 दिवसांनी येऊन मग एकदाच 4-5 तास बसायचं की 8 दिवसाचं मला भरून काढायचंय गाणं.
बॅकलॉग.
तर अशा पद्धतीने गाणं होत नाही, त्याने गळ्यावर ताण येतो. रियाजातील सातत्य, रोज 20 मिनिटं म्हणजे 20 मिनिटंच, 5-6 तास नकोच आहेत आम्हाला, रोज 20 मिनिटं.
हं.
तर तो एक भाग आहे रियाजाचा की रियाजाला पर्याय नाही. गुरुवर श्रद्धा, गुरु सांगेल त्या पद्धतीनं तुम्ही प्रॉपर ट्रेनिंग घ्यायचं आहे. तुम्हाला कितीही काही वाटलं आणखीन तुम्ही विचार मांडू शकता, पण सुरुवातीला तुम्ही त्याचं सगळं ऐकलंच पाहिजे, त्यांना कॉपी केलं पाहिजे आणि मग तुमची प्रतिभा स्वतःची असतेच, त्यानुसार तुम्ही तुमचं गाणं डेव्हलप करायचं.
हं. असते. बरोबर.
तर ध्यास लागल्यासारखं ते केलं पाहिजे.
हं, हं.
ध्यास घेतल्याशिवाय ते होत नाही. खंड पडला तर त्याचा काही उपयोग नाही. आणि एका वेळेला एकाच प्रकारची शैली किंवा एकच कला म्हणेन मी, अनेक कला एकाच वेळेला शिकत जायचं, त्यातून ना सगळं अर्धवट राहतं असं मला वाटतं.
बरोबर आहे.
कारण हा कला म्हणजे महासागर आहे की सगळ्यात अर्धवट राहण्यापेक्षा एकच काहीतरी निवडावं.
खरं आहे.
आणि हा,
परिपूर्ण व्हावं. नक्कीच, नक्कीच. ताई, मला असं सांगा, की तुम्ही मगाशीच म्हणालात, की मी ऐकलं ते नाट्यगीत आणि अभंग. पण हे जे सगळे प्रकार आहेत, गाण्याच्या मध्ये सुद्धा खूप प्रकार आहेत. मैफिली असतात, नाट्यगीत, सुगम संगीत, चित्रपट संगीत, या सगळ्या गायकींमध्ये काय फरक आहे?
प्रत्येक शैलीमध्ये फरक असतोच, त्यामुळेच ते ऐकायला येतं वेगवेगळं. फक्त आपण त्या दृष्टीने ते ऐकलं पाहिजे.
हं, हं. हं.
की समजा नाट्यसंगीत घेतलं तर ते जरासं खुल्या आवाजात, खड्या सुरात, आक्रमक थोडंसं, किंवा तबला धडामधुडूम झाला पाहिजे त्या नाट्यसंगीतामध्ये, असं काहीसं असतं ना, तर ते भावगीत गाताना होऊ नये.
हं.
भावगीत हे भावपूर्ण, शब्दांचा अर्थ, त्याचं उच्चारण हे सगळं वेगळं आहे. म्हणजे प्रत्येक प्रकार हा वेगळाच आहे आणि तो त्या त्या दृष्टीने ऐकून तो तसंच आपण गायचा प्रयत्न केला पाहिजे. सगळे गीतप्रकार एकसारखेच असते तर मग त्या गाण्याला काही अर्थच राहिला नसता असं, किंवा प्रकारच पडले नसते तसे.
बरोबर. बरोबर आहे. बरोबर आहे.
असं लावणी ही लावणीसारखीच झाली पाहिजे. त्यातले लटके झटके ठुमके जसे नाचणारी ठुमके देते तसं गाताना पण ठुमके येतात, ते यायला हवेत. त्याचं उच्चारण अशुद्ध उच्चारण थोडंसं घाटी स्टाईल जे उच्चारण लावणीचं येतं त्याच्यासाठी तुम्ही उच्चाराचा पण सराव केला पाहिजे म्हणजे असं.
बरोबर आहे. हं, हं. हं, हं. खरंय, खरंय. म्हणजे त्या गाण्याचा पूर्ण जो इफेक्ट आपल्याला आला पाहिजे, तो दोन्हीकडून आला पाहिजे.
त्याचा त्याचा खूप अभ्यास करावा लागतो. ते असं वरवर बघून त्या गाण्याकडे नाही चालत.
खरंय.
आपण म्हणतो ना की मी एका दिवसात गाणं बसवलं, मी एका दिवसात गाणं बसवलं, पण ते तेवढंच कच्चं राहतं.
नाही चालत.
एका दिवसात असं गाणं पूर्ण बारकाव्यांसहित नाही बसत. एक एक ओळ ऐकायला लागते ते जर नीट बसवायचं असेल तर.
खरंय.
पटकन बसलं ही अभिमानास्पद गोष्ट नाहीच आहे, बऱ्याच त्रुटी राहतात त्याच्यामध्ये. हा, अभ्यास पूर्ण ते केलं पाहिजे गाणं.
अभ्यास पूर्ण केलं पाहिजे. बरोबर आहे. ताई, मला असं सांगा ना, की आजपर्यंत तुम्ही हा जो संगीत प्रवास आता तुम्ही म्हणालात तसं करताय, तर त्यातल्या काही आठवणी सांगा, की तुम्ही एखादी चीज शिकत असाल गुरुजींकडे, ती तुम्हाला जमत नसेल, ते सांगतायत, मला वाटतंय की हे व्हायला हवं, किंवा एखादी सहज आली, अशा काही आठवणी असतील तर.
हो, म्हणजे गाणं जे काही येतं त्या बेसवर मला एकदा खलबाईंची सभा होती आणि तिथे मधुकर जोशी म्हणून एक गायक आले होते. तर मागे तानपुऱ्याला बसायचं होतं. तर जनरली असं असतं की जेंट्स गायक आले की मागे जेंट्सच बसतात तानपुऱ्याला. तर त्यावेळेला एकच जेंट्स मिळाले आणि दुसरं कोणी जेंट्स मिळत नव्हतं.
हं.
तर मला ते खलबाईंचे निवास जोशी म्हणाले, ताई तुम्ही बसाल का? आता मोठे गायक आहेत, बसायला काही प्रॉब्लेम नव्हताच म्हणजे. मी म्हटलं तुम्हाला चालत असेल तर बसते मी, म्हणून बसले मी. आणि ते मला वाटतं काळी एक की काळी दोन म्हणजे पुरुषांच्या स्वरात ते गात होते आणि मी मागे लेडीज, मी जे गाणं आत्मसात करत होते ते गात असताना ते त्यांच्या सुरातच चाललं होतं सगळं, पण मी खाली गात होते कारण मला त्यांच्या स्वरात जड जात होतं म्हणायला. मी माझ्या सुरात खाली घेतलं होतं आणि ऐकणं चालू होतं. गाता गाता पटकन मला वाटतं भैरवी राग चालला होता त्यांचा. गाता गाता त्यांच्या गळ्यातून एक तान गेली, सहज सहज तान गेली. आणि मी तेव्हा लहान होते, म्हणजे आत्ता इतकं गाणं मला तेव्हा मी शिकले नव्हते किंवा काय चाललं होतं शिक्षण, म्हणजे थोडी मागे होते आत्तापेक्षा. त्यांनी तान घेतल्यावर मला ती इतकी आवडली, ते ती तान गाऊन पुढे गेली आणि मी लगेच ती म्हटली माझ्या सुरात खाली.
हं, हं.
त्यांनी असं चमकून मागे बघितलं की आणि असं मान हलवली इतकी खुश होऊन की नंतर ते हा असं.
क्या बात है!
आणि माझं लक्ष नव्हतं, मी तंद्रीत होते माझ्या. ती तान गाऊन पुन्हा मैफिल संपल्यानंतर ती माझ्या लक्षात राहावी आणि घरी जाऊन मी ती कुठेतरी लिहून ठेवावी हा असं.
नोट करावी.
तर त्यांनी पटकन माझ्याकडे बघितलं आणि मी त्यांच्याकडे बघेपर्यंत ते बघतच होते मागे. मी बघितल्यानंतर मला कळलं की का हे माझ्याकडे बघतायत, कळलं नाही मला काय. तर ते असं म्हणाले, हा हात केला छान.
हं.
आणि मी पटकन जीभ बाहेर काढली की भ्यायले मी थोडीशी की हा मी उत्स्फूर्तपणे गेले हा, आणि त्यांना आवडली.
अचानक न कळता झालं.
आणि नंतर मैफिल संपल्यानंतर त्यांनी विचारलं कुठे शिकतेस, तर मी सांगितली माझ्या गुरूंची नावं. म्हणाले फॉलो करणं हे चांगलंच आहे, पण मी वेगळ्या सुरात होतो आणि तू तुझ्या सुरात ती तिथे पटकन उत्स्फूर्तपणे गेलीस, गाणं आत्मसात छान करतेस असं ते मला म्हणाले. तुझी पद्धत चांगली आत्मसात करायची असं त्यांनी त्यावेळेला शाबासकी दिली मला.
हं, हं, हं.
की मला हे अपेक्षित नव्हतं किंवा त्यांनी मला सांगितलं पण नव्हतं की बाबा व्होकल सपोर्ट हवा आहे किंवा काय. मी व्होकल सपोर्ट द्यायच्या उद्देशाने मी बसलेच नव्हते तिथे.
बसलेच म्हणजे ही एक खूप छान आठवण तुमच्यासाठी आहे.
असं.
आणि असं कधी झालंय का, की हे यायला हवंय असं मला खूप वाटतंय, पण ते नाही येत आहे, त्यासाठी खूप मला प्रयत्न करावे लागले?
खूप प्रयत्न. अशा बऱ्याच गोष्टी असतात की सगळं सगळं सगळ्यांना नाहीच येत.
<chuckles>
म्हणजे कोल्हापूरला असताना वैशंपायनबाई, भारती वैशंपायनबाई, MA music मी करत होते तेव्हा तिकडे शिकत होते. तर त्यांच्या काही अशा अनवट चिजा असायच्या की ज्या मला इथे रत्नागिरीत त्या टाईपच्या कोणी शिकवल्या नव्हत्या.
हं. हं, हं.
तर बाहेर गेल्यावरच कळतं ना अजून पुढे जायचंय किंवा आपण कुठे आहोत किंवा काय, किंवा अजून दुसऱ्या लोकांकडे काय आहे.
हो. काय आहे?
तर त्या टाईपची एक चीज होती, तर मला ती येत नव्हती, बराच वेळ झाला. पण बाईंना कुठेतरी आत्मविश्वास होता, ही एवढ्या लांबून येते.
हं.
त्याच्या आधी 2-3 वेळा झालं होतं असं की बाई म्हणाल्या होत्या, हे काय किती वेळ झाला अजून येत नाही तुला वगैरे असं. पण मी सलग जात होते कोल्हापूरला. मी असं कुठेतरी राग आला नाही किंवा असं वाईट वाटलं नाही की मला येत नाहीये, आता नको जाऊया रत्नागिरीवरून कोल्हापूरला वगैरे.
हं. बरोबर.
पण तिची बाईनी परत परत शिकवली, ज्या अर्थी ही परत परत येते, परत परत मला विचारते, कुठेतरी शिकायची इच्छा आहे. आणि मग आणि त्यावेळेला कसं मोबाईल किंवा रेकॉर्डिंगची काही साधनं त्यावेळेला नव्हती की बा हे मी कोल्हापूरवरून रेकॉर्ड करून आणलं, घरी 8 दिवस ऐकलं आणि मग 8 दिवसांनी तिकडे बाईंना जाऊन परफेक्ट म्हणून दाखवलं, असं नव्हतं ते.
बरोबर आहे. दाखवलं.
तिथून बाहेर पडलं कॉलेजमधून की डोक्यात हजार विषय, मग ते सगळं निघूनच जायचं, त्यातलं काहीतरी अर्धवट आठवायचं.
बरोबर.
तर त्यामुळे ते मला येत नव्हतं. आणि पण जाऊन जाऊन तिथे जाऊनच बाईंनी पण शिकवलं आणि नंतर मला ती जवळजवळ 15 एक दिवसांनी ती चीज मला व्यवस्थित बाईंना जशी हवी होती, म्हणजे मला वाटत होतं जमते, पण नाही, कुठेतरी त्याच्यात मिसिंग काहीतरी होतं.
हं. हं. होतं.
तर ते बाईंनी घेतलं करून, मग 15 दिवसांनी मला ती चीज आली आणि मग बाईंनी शाबासकी दिली मला.
<laughs> नाही आणि या सगळ्या अनुभवांशिवाय आपण पुढे जाऊच शकत नाही.
<laughs> पुढे जाऊ शकत नाही.
खरी गोष्ट आहे, की आज मीडिया आपल्याला खूप मदत करतोय बघायला गेलं तर. पूर्वी आपलं मेमरी हाच एक मोठा मीडिया होता, की जेवढं तुम्ही साठवून ठेवाल तेवढ्याचाच उपयोग चांगला होईल.
पण आता खूपच सोपं झालंय सगळं. प्रत्येक प्रकारचं गाणं, प्रत्येक गायकाच्या आवाजातलं कधीही कुठेही हातात गाणं मिळतंय.
खरंय. हं.
त्यावेळेला मला एक गाणं शोधायला, मला आठवतं मेहंदीच्या पानावर एक कॅसेट त्यावेळेला त्या खूप प्रसिद्ध होत्या.
<chuckles>
तसं कुठलं गाणं लागलं की त्याच कॅसेट मागवायच्या. ती इथे कुणाकडे नसायची, आमच्या मित्रमैत्रिणीकडे शोधावी लागायची.
हं.
मग तुझ्याकडे आहे का गं, मग तू मला दे. ते माझं गाणं ऐकून झालं की मग मी लिहून काढणार, मग ती तिची तिला द्यायची, मग ती आणखीन दुसरीला देणार.
हं.
इथे नाही मिळाली तर मुंबईतून मामाला सांगायचं मला ही कॅसेट पाठव.
हं.
म्हणजे अशा प्रकारचं गाणं झालंय.
खरंय, खरंय. खूप कठीण प्रवास झालेला आहे.
खूप कठीण प्रवास झाला.
ताई मला असं सांगा, की मगाशीच आपण म्हटलं, की गाणं शिकण्यासाठी खूप कष्ट लागतात, सातत्य लागतं हे तुम्ही सांगितलं. आज आपण असं बघतो, की जे नवीन शिकणारे नवोदित गायक किंवा शिकू पाहणारे असे जे विद्यार्थी आहेत, तर त्यांना असं आहे, की तुम्ही मगाशी म्हणालात तसं, की फटाफट पी हळद हो गोरी, आज मी शिकायला गेले, की उद्या माझा स्टेज परफॉर्मन्स झाला पाहिजे किंवा मगाशी म्हणालात तसं एका दिवसात गाणं बसलं पाहिजे. तर आज हे जे सगळे गाणं शिकणारे आहेत विद्यार्थी, त्यांना तुम्ही काय सांगाल?
मी मगाशी म्हटलं तसं की गुरुवर श्रद्धा अशासाठी की त्यांच्यावर तुमचा विश्वास नसेल ना तर गाणं नाही येत किंवा गुरुकृपा जी म्हणतात संपादन करावी लागते.
हं.
बऱ्याच वेळेला असं असतं की त्या विद्यार्थ्याकडे सगळं असतं, ताल असतो, सूर असतो, प्रेझेंटेशन असतं, सगळं असतं, पण काहीतरी मिसिंग असतं आणि ते काय मिसिंग ते नेमकं कळत नाही. तर ही मिसिंग असते, ही गुरुकृपा असते. बऱ्याच वेळेला सगळं असतं आणि यशच मिळत नाही त्यांना. खूप कष्ट करतात पण नाही यश मिळत. म्हणजे 200 रुपयासाठी कष्ट केल्यावर 20 रुपये मिळावेत ना, तसं काहीतरी त्यांच्या बाबतीत होत असतं सारखं. तर कुठेतरी गुरुकृपेचा अभाव असतो. गुरु सांगतात त्यावेळेला स्टेजवर गाणं गायचं असं मानणारे विद्यार्थी आम्हाला नाही मिळत आता. म्हणजे आम्ही तेव्हा गुरुचं ऐकत होतो, पण आता असे विद्यार्थी नाहीत की चोरून का होईना पण ते कुठेतरी गातात. आणि मग समजलं की काय होतं, त्रुटी असतात गाण्यात, गाऊ द्यायचं नाही हा हेतू नसतोच कुठल्या गुरूंचा, पण त्रुटी असतात.
हं.
त्रुटी घेऊन तू गाऊ नको. आम्ही सांगतो पूर्णपणे की तुझ्या त्रुटी जाऊ देत सगळ्या, किंवा एक गाणं ठीक आहे बाहेर म्हणावं इतपत तयार झालंय, इतपत विश्वास आम्ही तुम्हाला दिला की तुम्ही गा, पण असे श्राव्य तेव्हा तसं होत नाही.
हं, हं. किंवा ते श्राव्य तरी असावं किमान. <chuckles>
आणि आज काही वेळेला तर असं होतं, एखादा रियालिटी शो लागतो आणि मग पालक घेऊन येतात, आधी सांगत नाहीत रियालिटी शोला जातोय म्हणून, याला क्लासला घालायचं.
हं.
एक 8 दिवस झाले की फोन करायचं, तिकडे जायचंय आम्हाला, तर याची एक 5-6 गाणी बसवून घ्या. अरे किती दिवसात 5-6 गाणी बसवणार? आम्ही एक गाणं किती दिवस घेतो बसवायला, 5-6 गाणी बसवून घ्या. आणि किमान आता पुढच्या महिन्यात जायचं तर एका महिन्यात जायचं, एवढी 100 गाणी किमान संग्रही हवी तुमची चांगली बसलेली, तरच तुम्ही तिथे जाऊ शकता. कारण कुठलं गाणं कुठल्या प्रकारचं काही सांगता येत नाही.
काहीच सांगू शकत नाही.
तुम्ही 4-5 गाण्यांच्या संग्रहावर तिथे गेलात तर लवकर बाहेर पडणार, किंबहुना आत एंट्रीच नाही मिळणार, असंही होऊ शकतं.
तो अभ्यास अपुरा आहे.
हा म्हणजे हा असं काहीतरी उद्देश डोळ्यासमोर घेऊन एक महिन्यात यायचंय, असा काहीतरी उद्देश डोळ्यासमोर घेऊन येतात. जर शेवटपर्यंत गाणं आहे की गाणं करायचंय, गुरूंचं ऐकायचंय, सांगितलेल्या पद्धतीने रियाज करायचाय, निष्ठेने शिकायचंय, आज सांगितलं हे बसवून ये की ते त्यावेळेला पुढच्या आठवड्यात बसवून यायचं, हे सगळं करणार असाल तर यायचं क्लासला, असं, नाहीतर नाही.
हं. बरोबर आहे.
मग दुसऱ्या ज्या काय फास्ट जे काय तुम्हाला शिकता येईल ते, हा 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 असं.
<chuckles> आजची दुनिया फास्ट आहे तसं. <chuckles>
मुळात कला ही नाहीच अशी आहे की आज शिकलं आणि उद्या आलं, असं नाही, नाहीच. म्हणजे ज्यांना काय म्हणतात त्याला पेशन्स आहेत त्यांनी वळायचं कलेकडे, असं
बरोबर आहे. खरंय, खरंय. मी मध्ये अशीच एक मुलाखत ऐकली होती एका प्रख्यात गायिकेची. तर त्यावेळेला त्यांचं वय 80च्या पुढे होतं आणि त्यांनी सांगितलं की मी अजूनही विद्यार्थीच आहे. मी अजून काहीच शिकले नाहीये. या एका वाक्यातच मला वाटतं या सगळ्याचं गांभीर्य विशेषतः पालकांनी लक्षात घ्यायला हवं की जर तुमचं मूल गावं असं तुम्हाला वाटत असेल तर त्याला पहिला आधी विद्यार्थी बनवा.
सगळ्याच आहे. पालकांनी अशा. आणि कसं असतं, एकच मूल असतं, त्यानेच भीमसेन जोशी व्हायचं, त्यानेच सचिन तेंडुलकर व्हायचं, या भानगडीत तो कोणीच होत नाही, कोणीच होत नाही.
हो. कोणीच होत नाही.
जिथे लता दिदी शेवटपर्यंत म्हणत होत्या की अजून बरंच काही करायचं शिकायचं राहून गेलं, व्यंकटेश कुमार आता मोठे गायक, ते म्हणतात की आत्ता वाटतंय आत्ता सहा लागतोय, तिथे आताची मुलं नॉलेज वाटायच्या गोष्टी करतात.
खरंय, खरंय. हं. <chuckles> आणि एका दिवसात सगळं बनू पाहतायत.
हा, नाही नाही नाही.
खरंय, खरंय. ताई, मला असं सांगा की आज हा कार्यक्रम आपला आपल्या मैत्रिणींसाठी आहे, तर मला असं वाटतं की कुठल्याही गोष्टीसाठी वय हे काही लिमिट नसतं, म्हणजे वयाला लिमिट नसतं की ते कधीही शिकावं. पण तरी सुद्धा आज एक आपल्या काय म्हणायचं 40शीतल्या 50शीतल्या थोड्या म्हणजे की आता त्यांच्या जबाबदाऱ्या सोडून बाजूला आल्यात आणि त्यांना गाणं शिकायचंय, तर त्यांना तुम्ही काय सांगाल?
गाणं कुठल्याही वयात शिकता येतं. हौस म्हणून गाणं शिकायचं असेल तर ते कुठल्याही वयात शिकता येतं.
हं.
जर त्याच्यामध्ये खरंच काहीतरी करायचं असेल तर एक बालपणापासून सुरुवात करावी. त्यासाठी आपल्या मुलाकडे काय गुण आहेत हे पालकांनी हेरले पाहिजेत आणि त्याच्यासाठी योग्य मार्गदर्शक, की याला कुठल्या प्रकारच्या गीतांकडे वळवायचं, याचा आवाज काय जातीचा आहे, तर याचं मार्गदर्शन करणारा माणूस त्यांना मिळाला पाहिजे.
हं. हं, हं. बरोबर.
आणि हेही भाग्यच असतं हां.
माणूस मिळाला.
बऱ्याच वेळेला असं डायव्हर्ट केलं जातं, हेही भाग्यच असतं. आणि मोठी माणसं काय शिकू शकतातच. म्हणजे माझ्याकडे आहेत बऱ्याच सगळ्या प्रकारच्या वयातली माणसं आहेत.
हं.
एक तर बाई अशा आहेत की त्या 70 वर्षाच्या आहेत.
हं, हं.
तर सुरुवातीला मलाच वाटलं की कसं मी घेऊ, इतक्या वयाचं कोणी आलं नव्हतं माझ्याकडे शिकायला.
हं, हं.
तर त्यांचे मिस्टर सांगून गेले की मुलं बाहेर सेटल झालेली आहेत, आमचा दोघांचा वेळ जाणं हाच विषय आहे आणि त्यांना फक्त बसायला घे क्लासला.
<chuckles>
मी बसा म्हटलं. मला थोडंसं कसं तरीच वाटत होतं, नुसतं बसायचं आणि मग त्या त्या किती वेळ बसतील असं काय. पण त्या दुपारपासून 3 वाजल्यापासून 7 वाजेपर्यंत त्या बाई बसतात क्लासवर.
हो. हं.
आणि एक 4 महिन्यांनी त्यांचे मिस्टर सांगत आले की ताई गोळी बंद झाली प्रेशरची, शुगर नॉर्मलला आली.
हं.
म्हणजे मलाही कळलंच नव्हतं की असं काही होऊ शकतं. मी या उद्देशाने काही घेतलंच नव्हतं त्यांना, काय ऐकायचं ते ऐकू दे असं.
हां.
मग तो एक अनुभव आहे की अगदी काही गाणं शिकायलाच पाहिजे किंवा काय. त्या म्हणाले इथून घरी गेले की त्या तुझे काय शिकवतेस तिथे सगळं हा रिकॉल करतात आणि त्या स्वतःच्या धुंदीत असतात की त्यांना गप्पा मारायला मी लागायचो पहिल्यांदा, मी माझ्या उद्योगात म्हणाले असतो, मग ती काय करणार इतका वेळ.
रिकॉल करतात. <chuckles> हं, हं. हं.
तर आता म्हणाले माझी गरज लागत नाही तिला, ती तिच्या धुंदीत असते, ह्या भानगडीत शुगर नॉर्मल आली असं.
हं, हं. नॉर्मलला आली. म्हणजे मगाशी जसं मी म्हटलं, की आज ही एक उपचार पद्धती म्हणून सुद्धा वापरली जाते.
आणि तुम्ही म्हटलं तसं की 40-45च्या ज्या स्त्रिया असतात ना, आत्मानंद मिळतो.
हं.
आत्मानंद फार महत्वाचा, की कोणी सोबत नसलं तरी ना आपला वेळ छान जातो.
खरंय.
गाणं ऐकावं कसं हे सुद्धा त्यांना मी शिकवते तिथे, की प्रत्येक वेळेला तुम्हीच गायला पाहिजे असं काही नाही, गाणं ऐकावं कसं याचा सुद्धा कानसेन जास्त लागतात असं.
अगदी खरंय. बऱ्याचदा कानसेन जास्त लागतात. <chuckles>
का अभ्यास करायचा गाण्याचा म्हणजे काय करायचा, तुम्ही गाऊ नका पण नेमका अभ्यास करायचा म्हणजे काय करायचा, कशा प्रकारे गाणं शिकवलं जातं, कशा प्रकारे ते म्हटलं जातं, कशा प्रकारे आत्मसात केलं जातं, तर ह्या सगळ्या गोष्टी त्यांना शिकायला मिळतात आणि त्या असतात रमलेल्या आपल्या आपल्यात असं.
हं. हं. हं, हं. खरंय, खरंय. आणि जर ती आवड लहानपणापासून असेल, परिस्थितीमुळे त्यांना शिकता आलं नसेल, तर ही एक खूप तुम्ही सांगितली ही एक खूप चांगली गोष्ट आहे, की मला नाही गायचंय, पण मी आनंद घेऊ शकते, की बाकीचे कसे गातायत, त्या शिकवतायत कसं किंवा आता आपण म्हटलं असं, की एक उत्तम कानसेन त्यानेही खूप आपल्याला आनंद मिळतो, की गायलाच हवं असं काही नाहीये. ताई, आता एवढं सगळं तुम्ही बोलताय, एवढा तुमचा प्रवास आत्तापर्यंतचा आहे, तर 2 ओळी आम्हाला तुमच्याकडून ऐकायला आवडतील.
एक सौभद्र नाटकातलं एक गीत म्हणते. पुष्प पराग सुगंधित शीतल अतिमंद चरेवन वायुहा आ, आ, पुष्प पराग.
क्या बात है! खूपच छान संध्याताई, तुमचा आवाजही खूप छान आणि गोड आहे. मला सांगा की भविष्यात काय स्वप्न आहेत तुमची?
भविष्यात स्वप्न म्हणजे याच क्षेत्रामध्ये काम करायचं हे नक्की आहे. पण आज समाजात बरेच प्रॉब्लेम्स आहेत की लोकांना वेगवेगळ्या समस्या आहेत आणि एक म्युझिक थेरपीद्वारे काय काम करता येईल, की जसं म्हटलं मगाशी की माझ्या क्लासमध्येच एक असा अनुभव नकळत आला की त्या बाईंची गोळी बंद झाली आणि अनेक स्त्रिया आपली दुःख विसरतात तिथे येऊन.
हं. हं. हं.
अनेक प्रॉब्लेम्स आहेत सगळ्यांकडे. तर हा एक अनुभव मला क्लासमध्येच आल्यामुळे की याच्यानंतर असं आहे की म्युझिक थेरपी चालवायची, की ज्यांना काही प्रॉब्लेम्स आहेत त्यांनी मला येऊन भेटावं, की मग मी त्यांना काय प्रकारे त्यांना थेरपी द्यावी, की यांना काय आवडतंय आणि यांना काय द्यावं, यांचा प्रॉब्लेम नेमका काय आहे हे समजून घेऊन मी त्यांच्यावर काहीतरी उपचार पद्धती सुरू करायच्या विचारात आहे.
हं, हं. हं. क्या बात है! म्हणजे दुसऱ्याच्या आयुष्यात आनंद आणण्याचा प्रयत्न तुम्ही करणार आहात. खूप शुभेच्छा तुम्हाला आमच्याकडून.
धन्यवाद, धन्यवाद.
ताई, मला सांगा की या व्यतिरिक्त एक गाणं तर तुमचं जीवन आहे असं म्हणेन मी.
हो.
त्या व्यतिरिक्त तुमच्या आवडी-निवडी, छंद काय आहेत?
मला किचन रूममध्ये वावरायला खूप आवडतं.
अरे वाह!
वावरायला म्हणजे नुसतं वावरायला नव्हे, मी वेगवेगळ्या पाककृती स्वतः करून बघते.
हं.
मला खूप आवडतं करायला आणि लोकांना खिलवायला आवडतं.
वाह! वाह! <chuckles>
मी टेलरिंग करते.
हां.
हां, मी शिकलेली नाही कुठेही. माझ्याकडे माझ्या एका बहिणीची वही होती, ती शिकली होती.
हं.
तर त्या वहीमध्ये काही डायग्राम्स असत की हे कसं कटिंग करायचं, तर ते पेपरवर मी चाळे करून ते शिकले.
हं, हं.
आणि मग नंतर बाबांच्या लक्षात आलं की हिला ह्याच्यात पण रस दिसतोय. मग बाबांनी एक 18 मीटरचा मला कापडाचा तागा नुसता नाश करायला आणून दिलेला होता.
<chuckles> काढण्यासाठी आणून दिला.
हां, तसा मी तो घेतला आणि त्याच्यात माझी पिच्ची भावंड लहान असल्यामुळे त्यांचे जबले शिव, टोपरं शिव असं करून मी शिकले.
<chuckles> <laughs> त्या ताग्याचा वापर केला.
आणि आता मी उत्तम कपडे शिवते.
<chuckles> अरे वाह!
आता मी उत्तम कपडे शिवते, बाहेरचे घेत नाही, पण मी तेवढा वेळ नसतो मला, मला ते टेलरिंग पुढे कंटिन्यू नाही करायचंय, पण मी शिवते, माझे मीच शिवते, घरातले सगळे माझे मीच शिवते.
हं, हं, हं. छंद म्हणून.
नंतर चित्रकलेची आवड आहे, मी ज्योतिषी आहे. <laughs> हा, ज्योतिष विशारद मी केलंय मात्र.
अरे वाह! हां.
आमच्या इथे अविनाश फाटक म्हणून शेजारी आहेत आणि प्रसन्न मुळे या दोघांकडे मी शिकले आणि चालू आहे.
हं.
म्हणजे एखादा माणूस असा वेगळ्या प्रकारचा समोर दिसला की तो लगेच लक्षात याची कुंडली पाहावी म्हणून लगेच <laughs> असं माझ्या मनात येतं.
<laughs> हां, हां.
आणि बऱ्यापैकी मी रिडिंग चांगलं करते.
अरे वाह!
असं लोकांचे अनुभव म्हणजे येतात, ते सांगायला येतात की तुम्ही सांगितलं तसं झालं, असं समजलं मला की हुरूप येतो पुढे जायला आणखी असं.
झालं. नक्कीच, नक्कीच. ताई, तुमच्या आवडीचं एखादं गाणं, काय नाट्यपट, चित्रपट संगीत कुठलंही एखादं सांगा. ते तुम्हाला आणि आपल्या मैत्रिणींनाही आपण ऐकवूया.
मला नाट्यसंगीत अभंगाबरोबर लावणी गायला खूप आवडते.
हं, हं.
हां, तर मी एखादी लावणी सादर करते. भर उन्हाळ्यात बसली धरून सावली गुरा, नाही चिंता त्यांची तिन्ही सांज पातुरा. चला दोघ मिळूनी चढू टेकडीवर, चढता चढता धरा हात की वाट नसे रुंद. अनजाळी मंदी, अनजाळी मंदी पिकली करवंद, जाळी मंदी पिकली करवंद, जाळी मंदी पिकली करवंद.
वा, खूपच मस्त एकदम. हे गाणं आपण तुम्हाला आणि आपल्या मैत्रिणींनाही ऐकवलं. तुमच्या या संगीत प्रवासाविषयी आमच्याशी छान गप्पा मारल्या, त्याबद्दल आकाशवाणी परिवारातर्फे मी आपले आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद.